आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा आहे की भारत सरकारने ज्यावेळी आय आय एमची घोषणा केली त्यावेळी आमच्या सगळ्यांचं स्वप्न होतं की जागतिक दर्जाचं आयआयएम नागपुरात व्हावं आणि त्यावेळी या आय आय एमला योग्य नेतृत्व देण्याकरता जी कमिटी फॉर्म्युलेट करण्याचं ठरलं होतं त्यामध्ये मी सी पी गुरनानी यांचं नाव चेअरमन म्हणून सुचवलं. त्यांच्यावर भारत सरकारने ही जबाबदारी टाकली. त्यांचा बॅकग्राऊंडच यशस्वी आहे. टेक महिंद्रा आज जगामध्ये जी प्रगती आणि विकास करत आहे, जवळपास सव्वा लाख तरुण मुलांना ज्यांनी रोजगार दिलेला आहे आणि एक फार मोठी कंपनी निर्माण झाली आहे, त्याचे खऱ्या अर्थाने ज्याचं श्रेय सी पी गुरनानी यांना आहे. आणि त्यामुळे सी पी गुरनानीसारखा एक यशस्वी माणूस ज्याला जागतिक स्तरावर उत्तम मान्यता आहे, त्यांनी ही जबाबदारी घ्यावी आणि या ठिकाणी याचं यशस्वी नेतृत्व द्यावं अशी विनंती त्यांना केली. त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय सुंदर रीतीने याच्या कामकाजालाही सुरुवात केली. इंजिनिअरिंग कॉलेजने सुरुवातीच्या काळामध्ये हे सगळं सुरू करण्याकरता मदत केली. विश्राम जामदारही आहेत, पडोळे सर आहेत, या सगळ्यांनी मदत पण केली आणि याची सुरुवात पण झाली. आज अतिशय सुंदर अशा इमारतीचं निर्माण या ठिकाणी होत आहे. कारण ज्यावेळी त्यांनी मला सांगितलं त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की सी पी डब्ल्यूला काम नका देऊ आणि गव्हर्नमेंट आर्किटेक्टकडनं डिझाईन नका करू, तुम्ही इंटरनॅशनल लेवलवर स्पर्धा घेऊन चांगला आर्किटेक्ट पहा, नाहीतर डब्बे तयार होतील. परंतु जे डिझाईन आहे ते खूप चांगलं तयार झालेलं आहे. त्याच्यात ग्रीन बिल्डिंग आहे, सोलर एनर्जीपासून सगळ्या ठिकाणी ग्रीन आहे, खेळ स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे, हॉस्टेल्स आहेत आणि सगळ्या कॅरिडॉरमध्ये जायच्या वेळी ग्रीन झाडं सगळीकडे लावलेली आहे. हे इंटरनॅशनल स्टँडर्डचं एक प्रकारचं आपल्या इथलं रिसर्च आणि एक्सिलन्स या दोन्ही कारणामध्ये संशोधन करणारं आयआयएम होणार आहे. मी गुरनानी साहेबांना विनंती करीन की नागपूर आता जी एस टीमुळे लॉजिस्टिकचं कॅपिटल बनणार आहे. सगळ्या झिरो माईल असल्यामुळे भारतातल्या जगा सगळ्या कंपन्यांना, काही जागतिक स्तरावरच्याही कंपन्या लॉजिस्टिक पार्क म्हणून नागपूरच्या जवळ येत आहेत. नागपूरचा सतराशे कोटी रुपयाचा रिंग रोड आम्ही जवळपास सहा महिन्यात बांधून आता पूर्ण करतो आहे. त्यामुळे नागपूरच्या या रिंग रोडवर दोन्ही बाजूला लॉजिस्टिक पार्क मोठ्या प्रमाणावर येणार आहेत आणि त्याचबरोबर international cargo hub, international passenger hub हे दोन्ही गोष्टी ज्या होत्या त्या अतिशय महत्त्वाच्या होत्या. माननीय मुख्यमंत्र्यांनी नागपूरला इंटरनॅशनल एअरपोर्ट मिहानच्या मार्फत बनवण्याच्या दृष्टीने योग्य ती कारवाई केलेली आहे.
मला विश्वास आहे की लवकरच त्यालाही मान्यता मिळेल. आणि त्याचबरोबर खापरीच्या पलीकडे एक मोठं लॉजिस्टिक हब करण्याचा देखील विचार आहे. आजच भारत सरकारने अजनी रेल्वे स्टेशनमध्ये मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्टनी फर्स्ट फेजमध्ये पॅसेंजर हब करता आठशे कोटी रुपये फर्स्ट फेजमध्ये मंजूर केलेले आहे. आणि त्यामुळे अमेरिकन आर्किटेक्टने अतिशय सुंदर असं इंटरनॅशनल लेव्हलचं त्या ठिकाणी हे मल्टीमोडल हब, पॅसेंजर हब अजनीला बनवण्याची योजना तयार केलेली आहे. आजच त्याचा भूमिपूजन देखील आहे, कामाला सुरुवात होणार आहे, टेंडर पण निघालेलं आहे. त्यामुळे पॅसेंजर हब आणि कार्गो हब या दोघांचंही सेंटर आता नागपूर होणार आहे. नागपूर झिरो मैल असल्यामुळे साडेतीनशे विमानं रोज साऊथ ईस्ट एशियातून, इंडोनेशिया, मलेशिया, चायनातून युरोपला जाणारी नागपूरहून जातात. दिल्ली मुंबई, मुंबई कलकत्ता ही रेल्वे नागपूरहून जाते. दिल्ली मुंबई आणि मुंबई कलकत्ता हायवे नागपूरहून जातो. आणि त्याचबरोबर नागपूर आता झिरो मैल पण आहे. आम्ही नागपूर हैदराबाद देखील एक्सप्रेस हायवे बांधणार आहे. त्यामुळे नागपूर रोडच्या दृष्टीने आणि विमानाच्या दृष्टीने आणि त्यामुळे लॉजिस्टिकमध्ये देखील मोठं सेंटर होणार आहे. मला किशोर बियाणींनी इच्छा व्यक्त केली की त्यांचं मुख्य ऑफिस त्यांना नागपूरला आणायची इच्छा आहे आणि जवळपास दहा हजार मुलांना केवळ त्यांच्या ऑफिसमध्ये जॉब मिळणार आहे. त्यांचं ऑलरेडी इथे मोठं लॉजिस्टिक गोडाऊन पण आहे आणि देशभरात सगळा माल इथून डिस्ट्रीब्यूट करण्याची त्यांची कल्पना आहे. त्यामुळे लॉजिस्टिकमध्ये देखील आपल्या आय एममध्ये आपण लॉजिस्टिकचे जे इंटरनॅशनल कोर्सेस आहेत, सक्सेसफुल प्रॅक्टिसेस आहेत, पॅरामीटर्स आहेत, स्टँडर्ड्स आहेत आणि यामध्ये जे एक्सेलन्सी जेवढं काही मोठं चांगलं काम झालेलं असेल त्या सगळ्याच्या कामाच्या अनुषंगाने आपण जर ट्रेनिंग मिळालं तर नक्कीच नागपूरला खूप मोठी मोठा फायदा होणार आहे. आज जसं या ठिकाणी I I am होत आहे तसंच बाजूला एम्सचंही काम जोरात सुरू आहे. एम्स, I I am आणि ट्रिपल I I T, नंतर त्याचबरोबर सिम्बॉसिसची युनिव्हर्सिटी पण पूर्ण झालेली आहे साडेचारशे कोटी रुपये खर्च करून. त्यामुळे नागपूर आता एज्युकेशनचं मोठं हब बनेल असा मला विश्वास आहे. त्यामुळे आज आपल्या या आय एममुळे नक्कीच नागपूरच्या एज्युकेशन हब बनण्यामध्ये मोलाची मोलाचं योगदान होणार आहे. मी मुख्यमंत्र्यांचं विशेष रूपाने धन्यवाद देईन की त्यांनी मिहानमध्ये I am करता जागा उपलब्ध करून दिली आणि एवढ्या मोठी जागा त्यांनी उपलब्ध करून दिली आणि म्हणूनच आज या ठिकाणी I am होऊ शकलं. याबद्दल महाराष्ट्र सरकारचं आणि त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. अजून एक आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यांचं पुनर्वसन होणं मोठ मोठं आवश्यक होतं.
बावनकुळे साहेबांनी यात अनेक इनिशिएटिव्ह घेतले आणि आज जवळपास तीनशे मुलांना या ठिकाणी ट्रेन करून जॉब पण मिळणार आहे. त्यामुळे त्याच्यात देखील त्या त्याची सुरुवात देखील आज मिहाननी केलेली आहे. त्यामुळे एक गोष्ट आमची सगळ्यांनाच विनंती आहे की या ठिकाणी जी काही डेव्हलपमेंट होईल त्या डेव्हलपमेंटमध्ये इथल्या स्थानिक मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, ही आमच्या सगळ्यांकडनं आपल्याला आग्रहाची विनंती पण आहे आणि आवश्यकता पडली त्याच्यातला कडक कायदा पण करायची आवश्यकता पडली तर आम्ही करू. याचं कारण इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना इथल्या कामामध्ये रोजगार मिळाला पाहिजे. केवळ इथल्या म्हणून नाही, मी आत्ता जे एन पी टीमध्ये ऐंशी टक्के जॉब, सव्वा लाख मुलांना जॉब मिळणार आहे आणि ऐंशी टक्के जॉब्स केवळ कोकणातल्याच मुलांना आणि रायगड जिल्ह्यातला मिळतील अशा प्रकारचे आदेश दिले आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट असेल तिथल्याच मुलांना जर रोजगार मिळाला आणि शिक्षणाची सुविधा मिळाली तर खूप चांगलं होणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि सी पी गुरनानींना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय एबल, कॅपेबल आणि विजनरी अशी लीडरशिप I I एमला दिलेली आहे आणि त्यांनी आत्ता जे मला सांगितलं त्यामुळे माझा विश्वास आहे की पुढल्या तीन चार वर्षामध्ये जगातलं उत्तम असं रिसर्च, ट्रेनिंग आणि त्याचबरोबर सगळ्या विविध नवीन विषयामध्ये, नवीन टेक्नॉलॉजीमध्ये हे I I am जागतिक दर्जाचं झाल्याशिवाय राहणार नाही आणि नागपूरचं नाव जागतिक मॅपवर पोहोचल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्ण विश्वास आहे. मी पुन्हा एकदा त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि या प्रकल्पाची सुरुवात ही नागपूरच्या जनतेच्या वतीने आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझं बोलणं संपवतो. नमस्कार.